पाप आणि प्रेम, सावित्रीची कहाणी. पावसाच्या थेंबांनी मुंबईचं आकाश पूर्ण गढूळ झालं होतं. लोक पावसात भिजत बसस्थानकात थांबले होते आणि त्या गर्दीत एक स्त्री, सावित्री, वयाच्या चाळीशीतली, साडी नीट पांघरलेली, पण डोळ्यांत एक ओलसर शांतता. ती बाहेरून अगदी साधी दिसायची, पण आतून तिचं मन वादळाने भरलेलं होतं. सावित्रीचं लग्न 15 वर्षांपूर्वी झालं होतं. नवरा राजेश, सरकारी कर्मचारी, जबाबदार पण भावनाशून्य माणूस. लग्नाच्या पहिल्या काही वर्षांत तिने संसाराची गोडी शोधायचा प्रयत्न केला, पण राजेशचं मन कधी कामाच्या पलीकडे गेलंच नाही. ती बोलायची, हसायची, लहान सहान गोष्टी शेअर करायची, पण राजेशचा एकच प्रतिसाद, नंतर बोलू, थकलोय. कधीकधी तिला असं वाटायचं की ती घरात एक पाहुणी आहे, जी फक्त कामं करते, पण तिचं अस्तित्व कुणालाच जाणवत नाही. राजेशला दोन मुले होती, नील आणि रुचा. मुलांसाठी सावित्री सगळं करत होती, पण तिच्या आयुष्यात एक पोकळी होती, प्रेमाची, जिव्हाळ्याची. कुणीतरी आपल्याला समजून घ्यावं, आपल्या मनात डोकावावं, ही तिची लपलेली तगमग होती. अशातच एक दिवस तिचं आयुष्य अनपेक्षितपणे बदललं. ती एका सामाजिक संस्थेत काम करायला लागली होती, महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी प्रशिक्षण देण्याचं काम. तिथे ती प्रथमच भेटली अरुणला. अरुण, 35 वर्षांचा, विवाहित पण वेगळं राहणारा, हसतमुख, संवेदनशील आणि बोलका. त्याच्या बोलण्यात एक ऊब होती. सावित्री जे बोलायची ते तो लक्षपूर्वक ऐकायचा. हळूहळू त्यांच्या गप्पा वाढू लागल्या. सुरुवातीला सगळं अगदी सामान्य होतं, प्रकल्प, काम, कार्यक्रम. पण हळूहळू सावित्रीला लक्षात आलं की अरुणकडे तिचं मन ओढलं जातंय. त्याचं हसणं, त्याचं बोलणं, त्याचा तिच्याकडे पाहण्याचा एक छोटा कटाक्ष, सगळं काही वेगळं भासत होतं. एका संध्याकाळी पाऊस अगदी कोसळत होता. संस्थेचं काम उशिरा संपलं आणि बस मिळेना. अरुण म्हणाला, मी सोडतो तुला, ये कारने. ती थोडी दचकल्यासारखी झाली, पण नकारही दिला नाही. कारमध्ये शांतता होती, रेडिओवर गाणं वाजत होतं, थांबू नकोस तू, मन वेडं झालं. त्या क्षणी सावित्रीला वाटलं, कित्येक वर्षांनी कुणीतरी तिच्या शेजारी आहे, ज्याचं अस्तित्व तिच्या मनाला स्पर्श करतंय. त्या दिवसानंतर दोघे अधूनमधून भेटू लागले, चहा, काम, छोट्या गप्पा. सावित्रीला वाटायचं, हे काही चुकीचं नाही, फक्त मैत्री आहे. पण मनाला बांध घालणं इतकं सोपं असतं का? एक दिवस अरुणने विचारलं, सावित्री, तू आनंदी आहेस का? ती थबकली, उत्तर नव्हतं तिच्याकडे, फक्त डोळ्यात पाणी आलं. कधीकधी वाटतं, मी फक्त श्वास घेते, जगत नाही, ती कुजबुजली. अरुणने तिचा हात हलकेच धरला. तो स्पर्श एक न बोललेली कबुली होती. त्या दिवसानंतर त्यांचं नातं शब्दांच्या पलीकडे गेलं. त्यांच्या भेटी वाढल्या आणि एका दुपारी अरुणने तिला मिठीत घेतलं. सावित्री काही बोलू शकली नाही. त्या मिठीत वर्षानुवर्ष दाबलेलं प्रेम, रिक्तता, वेदना आणि माणूस म्हणून जगायची इच्छा सगळी बाहेर आली. ती जाणून होती, हे पाप आहे, पण त्या क्षणी तिचं मन पाप आणि प्रेम यातला फरक विसरलं होतं.
काळ पुढे सरकला, त्यांच्या भेटी गुप्त झाल्या, पण भावना प्रखर झाल्या. सावित्रीच्या चेहऱ्यावर चमक आली होती, जी राजेशलाही जाणवली. एके दिवशी राजेशने विचारलं, काय झालंय, खूप आनंदी दिसतेस आजकाल. सावित्रीने शांतपणे उत्तर दिलं, फक्त थोडी स्वतःसाठी वेळ काढतेय. राजेशने काहीच विचारलं नाही, पण त्याच्या नजरेत संशय होता. मग एक दिवस सर्व काही कोसळलं. राजेशच्या मित्राने सावित्रीला अरुणसोबत पाहिलं, फोटो घेतले, सगळं राजेशला दाखवलं. त्या रात्री घरात तुफान वाद झाला. ही माझी चूक आहे का? सावित्री ओरडली, तू कधी विचारलंस का मला काय हवंय, मी कशी आहे? राजेश रागाने म्हणाला, मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता आणि तू मला धोका दिलास. ती थथरली, तिचं मन तुटलं, मुलांनी सगळं ऐकलं, घर तुटलं. दुसऱ्या दिवशी सावित्री घर सोडून गेली. समाजाने तिला पापी स्त्री म्हटलं. अरुणने तिला आधार द्यायचा प्रयत्न केला, पण त्याच्यावरही समाजाचा दबाव होता. तो म्हणाला, सावित्री, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण आपण एकत्र राहिलो तर सगळं संपेल, माझंही, तुझंही. ती शांतपणे म्हणाली, मग राहू नको, पण हे प्रेम मी मरताना पण विसरणार नाही. वर्षे गेली. सावित्री एका छोट्या शहरात स्वतःच्या बळावर राहू लागली. महिला केंद्र चालवू लागली. अरुणचं पत्र एकदाच आलं, मी अजूनही तुला आठवतो. ती पत्र वाचत असताना डोळ्यांतून पाणी गळालं, पण ओठांवर स्मित होतं. ती म्हणाली, हे पाप नव्हतं, हे प्रेम होतं, जे समाज समजू शकला नाही. सावित्रीचं आयुष्य एक पोकळी घेऊन संपलं, पण तिची कहाणी समाजाला प्रश्न विचारून गेली. प्रेम जर मनाचं असतं, तर ते फक्त वैधतेच्या चौकटीतच का कैद असावं? आणि स्त्रीच्या भावना, तिचं अस्तित्व, तिची आस, ती पाप का ठरते? सावित्रीने घर सोडलं त्या रात्रीपासून तिच्या आयुष्याची दुसरी वाट सुरू झाली. पावसाने भिजलेल्या रस्त्यांवर ती एकटी चालत होती. अंगावर फक्त साडी, हातात छोटंसं पर्स आणि डोळ्यात असंख्य प्रश्न. कुठे जावं? कोणाकडे जावं? आपल्या आयुष्याचं ओझं आता कोणाला सांगायचं? रेल्वे स्टेशनवर जाऊन ती एका बाकावर बसली. रात्रभर पाऊस कोसळत होता. तिच्या शेजारी काही बेघर माणसं झोपली होती. सावित्रीला पहिल्यांदाच जाणवलं, आपण एकटी आहोत, पूर्णपणे एकटी. तेवढ्यात तिच्या मनात अरुणचा चेहरा आला. किती दूर गेला असेल तो आता? तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले, पण ती त्याला फोन केला नाही. ती ठरवून आली होती, आता कोणाच्या आधारावर जगायचं नाही. दुसऱ्या दिवशी ती पुण्याला आली. तिथं तिच्या जुन्या मैत्रिणीने, उषाने, तिला आसरा दिला. उषा म्हणाली, सावित्री, सगळं संपलेलं नाही. तुझ्याकडे अजून जगायचं कारण आहे, तू स्वतः. हे वाक्य सावित्रीच्या मनात रुतलं. तिने नवं आयुष्य सुरू करण्याचं ठरवलं. एका गोमध्ये ती पुन्हा कामाला लागली. महिलांना शिवणकाम, संगणक शिक्षण आणि आत्मविश्वास देण्याचं काम. तिथे ती हसत बोलत असायची, पण रात्री घरी आली की खोलीत बसून अरुणचं जुनं पत्र वाचायची. मी अजूनही तुला आठवतो, त्या एका ओळीत तिचं आयुष्य बंदिस्त होतं.
महिन्यांनी, वर्षांनी सावित्री बदलली. तिच्या केसात पांढरं येऊ लागलं, पण तिच्या डोळ्यांत शांततेचा तेज होता. ती आता कोणाची बायको नव्हती, कोणाची सावली नव्हती, ती स्वतः होती. तिने समाजातील त्या स्त्रियांसाठी काम सुरू केलं ज्या अनैतिक ठरवून फेकल्या गेल्या होत्या, विधवा, घटस्फोटीत, प्रेमात अपयशी झालेल्या. लोक तिला सावित्री ताई म्हणू लागले. एके दिवशी तिला एक मुलगी भेटली, राधा. तीही प्रेमात फसली होती आणि समाजाने तिला वाईट ठरवलं होतं. राधाने सावित्रीला विचारलं, "ताई, प्रेम करायचं चुकतं का?" सावित्रीने हसत उत्तर दिलं, "नाही बाळा, प्रेम कधी चुकत नाही. चुकतो तो समाज, जो ते समजून घेत नाही." तिने राधाला मिठी मारली आणि तिच्या डोळ्यांतून वाहणारं पाणी पुसलं. त्या क्षणी सावित्रीला जाणवलं, तिचं दुःख व्यर्थ गेलं नाही. तिच्या जखमा आता इतरांच्या जखमा भरवत होत्या. पण नियतीने तिला पुन्हा एका वळणावर आणलं. एका दुपारी कार्यालयात फोन वाजला. आवाज ओळखीचा वाटला, सावित्री. ती थरथरली. तो अरुण होता. "तू कशी आहेस?" त्याने विचारलं. ती थोडी थांबली. "ठीक आहे. आणि तू?" "मी आता एकटा आहे. पत्नी गेली, मुलगा मोठा झालाय, पण मन अजून तुझ्याजवळ आहे." सावित्री गप बसली. तिच्या डोळ्यांत अश्रू आले, पण ओठांवर हलकी स्मित होती. "अरुण, खूप उशीर झालाय आता. माझं आयुष्य मी पुन्हा उभं केलंय. आता मागे वळून बघणं शक्य नाही." तो म्हणाला, "पण मी अजूनही तुला प्रेम करतो." ती शांतपणे म्हणाली, "मी पण करते, पण आता आपलं प्रेम देवळात नाही, हृदयात आहे." दोघं गप्प राहिले. काही क्षणांचं मौन बोलत होतं. त्या रात्री सावित्रीने खिडकीतून चंद्राकडे पाहिलं. पांढरा चंद्र, काळं आकाश आणि तिच्या मनात एक नवी शांती. तिला जाणवलं, आयुष्य म्हणजे फक्त जगणं नाही, ते समजणं आहे. तिने स्वतःच्या हाताने लिहिलं, कधी कधी प्रेम पापासारखं भासतं, पण खरं पाप म्हणजे प्रेम न समजणं. पुढच्या वर्षी सावित्रीने सावली नावाचा एक ट्रस्ट सुरू केला, समाजाने सोडलेल्या स्त्रियांसाठी. त्या ट्रस्टच्या उद्घाटनावेळी ती स्टेजवर उभी होती. मागच्या बाकावर अरुण आला होता, शांतपणे दुरून बघत. त्यांच्या नजरा एक क्षणासाठी भिडल्या आणि सावित्रीच्या डोळ्यांतून एक थेंब अश्रू पडला. पण ती हसली, कारण तो अश्रू आता वेदनेचा नव्हता, तो समाधानाचा होता. वर्ष गेली. सावित्री आता साठीतली होती. केस पूर्ण पांढरे झाले होते, पण तिचं मन तरुण होतं. एक दिवस ती तिच्या छोट्या ऑफिसमध्ये बसून राधासोबत चहा घेत होती. राधा म्हणाली, "ताई, तुमचं आयुष्य म्हणजे पुस्तक व्हावं, सगळ्यांनी वाचावं असं." सावित्री हसली आणि म्हणाली, "पुस्तक नाही बाळा, प्रार्थना होऊ दे, ज्या प्रत्येक स्त्रीला प्रेमासाठी दोष दिला जातो, तिला बळ देणारी." संध्याकाळ झाली. खिडकीबाहेर सूर्य मावळत होता. सावित्रीने डोळे मिटले. तिच्या ओठांवर शेवटचं वाक्य उमटलं, "मी पाप केलं नव्हतं, मी फक्त प्रेम केलं होतं." समाप्त. ही कहाणी फक्त सावित्रीची नाही, ती त्या प्रत्येक स्त्रीची आहे जिला समाजाने चुकीची ठरवलं, पण जिने आपल्या भावना दडपल्या नाहीत. तिचं प्रेम चुकीचं नव्हतं, फक्त त्याचं नाव समाजाला नको होतं.